पुन्हा अवकाळी पावसाचे संकट उंबरठ्यावर असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलाय. गेल्या पंधरवाड्यात राज्याच्या विविध भागांना अवकाळी पावसाने झोडपले होते.
गेल्या पंधरवाड्यात राज्याच्या विविध भागात अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं दणका दिल्यानंतर आता पुन्हा एकदा हे संकट उंबरठ्यावर असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलाय. 12, 13, 14 आणि 15 मार्च रोजी विदर्भाच्या काही भागात तर कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्याच्या तुरळक भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्याच्या काही भागातही 12 मार्च रोजी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. गेल्या पंधरवाड्यात नगर जिल्ह्यातील अकोले, संगमनेर, पाथर्डी आणि अन्य भागात गारपीट तर राहुरी, श्रीरामपूर, नगर, कोपरगाव आणि नेवाशात वादळी पावसानं तडाखा दिला होता. यात द्राक्ष, डाळिंब आणि आंब्यासह कांदा आणि गहू या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. यातून नगरकर सावरत नाही तोच पुन्हा एकदा हे संकट उभं राहिल्यानं शेतकरी चिंताग्रस्त आहेत. त्यामुळे काहींनी पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यासही सुरुवात केली आहे. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.